कॉफी डेट की लॉंग ड्राईव्ह उमेश सोबत?
दोन्ही ना.
Rapid Fire आहे. अगं सांग ना, लॉंग ड्राईव्ह करता करता कॉफी पीत जायचं. कॉफी पिते तिथेच असते.
हां, कॉफी मी सारखीच पिते.
वा वा.
लॉंग.
ऑन स्क्रीन Umesh kamat की रिअल लाईफ Umesh kamat यामधले who is more fun? Fun कोण आहे?
फन.
हां,
छान उत्तर देऊ का? थोडं थोडं डिप्लोमॅटिक पण आहे.
चालेल चालेल.
ओके. ऑन स्क्रीन मधला Saket is the most fun and the cutest.
खरंच.
पण पण रिअल लाईफ मधला उमेश मला जास्त आवडतो,
ओके. रोमॅन्टिक फिल्म बघ ओके, रोमॅन्टिक फिल्म फिल्म की कॉमेडी फिल्म काय बघायला आवडतं आणि काय करायला पण आवडेल?
कारण तो जास्त कॉमेडी करतो. Rom com, romantic Comedy.
romcom.
हो.
कमाल. Love without without marriage, sorry, हां, मॅरेज विदाऊट लव्ह याच्याबद्दल काही बोलायचं असेल तर?
Marriage without love.
Marriage without love
असं कसं असेल marriage?
हां, arrange
is nothing.
No marriage.
marriage, no marriage.
हां, is nothing.
Same प्रश्न तुला पण, मॅरेजबद्दलची जर तुझी वन लाईन फिलॉसॉफी असेल तर ती काय असेल?
वेगळी फिलॉसॉफी द्या, माझी कॉपी करू नको.
तुझी आठवतच नाहीये मला. मॅरेज बद्दलची फिलॉसॉफी I think तुम्हाला फक्त एकमेकांबद्दल आदर, प्रेम वाटायला पाहिजे, रिस्पेक्ट, प्रेम. आणि हां, I agree, you you should help each other in growing individually.
कमाल.
म्हणजे दोघांनाही आपापली व्यक्तिमत्व वैयक्तिकरित्या मोठी करण्यासाठी तुम्ही तुम्ही आणि तुमच्या लग्नाच्या नात्यानी खतपाणी घातलं पाहिजे, म्हणजे समृद्ध केलं पाहिजे ते.
हम्म.